नमस्कार मैत्रिणीनू स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज चौतीस साईजच्या कटोरी ब्लाउजचं कटिंग बघूयात यामध्ये आपण डायरेक्ट कटोरी वाढवणार आहोत डायरेक्ट कटोरी वाढवताना काय बदल करायचे असतात माप कसं घ्यायचं आहे कटोरी राऊंड किती घ्यायचं आहे चौतीस चा साईजच्या ब्लाऊजला हे मी तुम्हाला इथं सांगणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आपल्या चॅनलवरती अगोदरही प्रत्येक साईजचे व्हिडिओ अपलोड आहे ते तुम्ही बघू शकता तर आता आपण आज चौतीस साईजच्या ब्लाऊजचं कटिंग बघूयात आणि जर तुम्हाला यामध्ये काय प्रश्न असतील ते कमेंटमध्ये नक्की विचारा तर त्यामध्ये थोडेफार बदल असतात ते बदल कसे करायचे आपल्याला ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर सुरुवातीला तुम्ही तुमच्या ब्लाऊजची तयार उंची जितकी आहे त्यामध्ये एक इंच मिक्स करा म्हणजे तयार उंची तेरा आहे इथं आपण एक इंच मिक्स केलं म्हणजे चौदा इंच आपण इथं उंची घेतलेली आहे चौदा इंच उंची घेतल्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे उंची घेतल्यानंतर इथल्या साईडला आपल्याला दोन अंतर सोडायचं आहे दीड अंतर सोडायचं आहे जे चाळीस साईजच्या पुढचे ब्लाऊज आहे त्यांना आपल्याला अंतर जे आहे ते दोन इंच सोडायचं आहे चाळीसच्या आतल्या ब्लाऊजसाठी आपल्याला अंतर जे आहे ते दीड इंच सोडायचं आहे आणि चाळीस साईजच्या आतला ब्लाऊज आहे आणि छातीची साईज जर मोठी आहे म्हणजे कप साईज तुमच्या ब्लाऊज साईज जर मोठी असेल तर तुम्ही त्यावेळेस हे अंतर दोन इंच सोडलं तरीही चालतं म्हणजे साईजनुसार आपल्याला कटोरी वाढवताना आपण जसा बदल करतो तसा इथं बदल करायचा आहे जर म्हणजे बरोबर असेल नॉर्मल असेल प्रत्येकाची साईजनुसार असेल तर दीड इंच अंतर सोडा साईज मोठी असेल तर दोन सोडा आणि चाळीसच्या पुढच्या प्रत्येक ब्लाऊजसाठी दोन इंचं अंतर हे आपल्याला इथं सोडायचं आहे आता हे दोन इंच अंतर सोडलं आहे त्याच्या पुढे आपल्याला पूर्ण मापे टाकायचे आहेत गळारुंदी आपल्याला अडीच इंच शोल्डर आपल्याला तीन इंच आणि बघा इथं आपण हे दोन इंच अंतर वाढवलेलं पाठीमागच्या भागासाठी हे अंतर नाही आपलं फक्त समोरच्या भागासाठी आहे ज्या ठिकाणी आपण समोरचा गळा घेतलेला आहे त्याच ठिकाणी आपल्याला गळारुंदी घेतलेली आहे तिथंच आपण समोरचा गळा घ्यायचा आहे समोरचा गळा आपला साडेसहा इंच आहे इथंही आपण अडीच इंच आहे का बघून मार्किंग करायचं आहे आणि आपल्याला चौतीस साईजचा समोरच्या गळ्याचा बॉक्स तयार करायचा आहे आपल्या साईडला करायचं गोलाकार देताना आणि समोरच्या गळ्याला आपल्याला व्यवस्थित असं गोलाकार देऊन घ्यायचा आहे जिथं समोरचा गळा झालेला आहे आता आपला समोरचा गळा झालेला आहे तर आता आपण शोल्डर घ्यायचं आहे शो शोल्डर आहे आपलं तीन इंच हे शोल्डर आहे जिथं शोल्डर आहे तिथंच आपला चौतीस साईजचा ब्लाऊज आहे तर मुंडा आपण इथं सहा इंच घ्यायचा आहे इथंही आपलं बरोबर तीनच इंच आलं पाहिजे म्हणजे वरती आणि खाली शोल्डर कमी जास्त होत नाही इथं बघितलं की किथही बघायचं गळा इथं बघितल्यानंतर जितका समोरचा गळा आला आहे तिथं मार्किंग करतानाही आपल्याला बघून घ्यायचं आहे आता आपल्याला छातीचा चौथा भाग आणि मार्जन टाकायचं आहे आणि माप टाकता नेहमी ह्या मार्किंगच्या कुडं माप टाकून घ्यायचं आहोत तर आपला आठ चौथी साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळं साडेआठ इंच आपला छातीचा चौथा भाग आणि दीड इंच आपलं मार्जन खालच्याही साईडला आपण तसंच घ्यायचं आहे साडेआठ इंच आपला छातीचा चौथा भाग आणि दीड इंच आपलं मार्जन आणि हे आपण अगोदर इकडच्या साईडला बॉक्स तयार करूया आणि त्याच्यानंतर हे माप आपल्याला असंच खाली घ्यायचं आहे म्हणजे आपल्याला ह्यामध्ये आपलं माप आहे ते बरोबर लक्षात येतं आता आपल्याला मुंड्याला आकार द्यायचे आहेत मुंड्याला आकार पाठीमागच्या मुंड्याला आपल्याला दीड इंचावरती आकार द्यायचा समोरच्या मुंड्याला एक इंचावरती आकार द्यायचा आहे मुंड्याला आकार देण्यासाठी पेपर आपल्या साईजला करून घ्यायचा आहे दीड इंचाच्या मुंड्याला आकार आपण इथून सुरुवात करायची आहे बघू शकता आपण असा दीड इंचच्या मुंड्याला आकार दिला आहे एक इंचच्या मुंड्याला आकार देताना इथून सुरुवात करायची आहे आपल्याला हा असा आपल्याला मुंड्याला आकार हाही देऊन झालेला आहे अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही मुंडेचे आकार दिलेले आहेत आता मुंडेचे आकार झालेले आहेत आता आपण कटोरी तयार करायची आहे तर इथं आपण कटोरी तयार करताना काय करतो तर आपण कटोरी जी आहे ते आपण माप टाकणार आहोत आता कटोरीत मापचं डायरेक्ट वाढून घेताना आपल्याला इथं क्रॉसपट्टी जी निघते ती क्रॉसपट्टी निघत नाही यामध्ये आपण क्रॉसपट्टी आपली दुसरी काढायची आहे हे आपण असं दोन इंचा बॉक्स तयार करून घेतलेला आहे दोन इंचचा बॉक्स तयार केलेला आहे त्याच्यानंतर आपल्याला परत एकदा त्या दोन इंचाच्या वरती आणखीन एकदा दोन इंच घ्यायचं आहे तर हे जे अंतर सोडायचं आहे हे फक्त यामध्ये बदल आहे म्हणजे साईजनुसार कमी जास्त अंतर सोडायचं आहे बाकी जे आहे कटोरी राऊंड वेग आहे हे दोन इंच किंवा दीड इंचनंतर सोडायचं वेग चाळीसच्या आतल्या ब्लाऊजला किती आहे तर चाळीसच्या आतल्या ब्लाऊजला दीड आहे चाळीसच्या पुढच्या ब्लाऊजला दोन आहे कटोरी राऊंड प्रत्येक साईजचा वेग आहे पण आता जे आपण दोन इंचा बॉक्स केला त्याच्यावरती दोन इंच घेतलं आणि जे क्रॉस मार्फ टाकणार आहोत जो मुद्दे काढणार आहोत ते जे पुढची जी, जी प्रोसेस आहे कटोरी राऊंड फक्त साईजनुसार घ्या बाकी जे आपण पद्धत वापरतो सेमच पद्धत वापरायची आहे आता आपण दोन इंचाचा बॉक्स केला त्याच्यावरती दोन इंच घेतलं त्याच्यावरती दोन इंच घेतल्यानंतर हे क्रॉसमध्ये मार्किंग करायचं समोरचा गळा आणि एक क्रॉस मार्किंग करायचं आहे त्याच्यानंतर आता आपल्याला चौतीस साईजचा ब्लाऊज आहे कटोरी राऊंड आपला साडेसात इंच घ्यायचा आहे तर बघा असं क्रॉसमध्ये साडेसातला मार्किंग करायचं आहे हा जो कटोरी राऊंड आहे तो प्रत्येक साईजचा वेगळा वेगळा आहे तर साडेसात वरती तुम्हाला असं मार्किंग करून घ्यायचं आहे साडेसातला मार्किंग केल्याच्यानंतर आता आपल्याला ह्या साडेसातचा मध्य काढून घ्यायचा आहे नेहमी तुमचा जो कटोरी राऊंड आहे त्याचा मध्य काढायचा दुस प्रत्येक साईजच्या ब्लाऊजला ही सेम पद्धत आहे तर राऊंडचा आपल्याला वेगळा वेगळा घ्यायचा आहे बाकी जी पद्धत आहे सेमच पद्धत आहे ह्याच है। पद्धतीनं करायचा हा आपला मध्ये आहे मध्य काढलेल्याच्या ठिकाणी आपल्याला खाली दोन इंच घ्यायचं आहे प्रत्येक साईजच्या ब्लाऊजला दोनच इंच घ्यायचं प्रत्येक साईजच्या ब्लाऊजचा कटोरी राऊंडचा मध्य काढायचा आणि हे सेमच आपण असं जोडून घ्यायचं आहे हे <coughs> झाल्यानंतर आता आपल्याला इथं मुंड्यापासून अडीच इंचाला एक मार्किंग करायचं आहे एक इंचा मुंडा आहे तिथून आपल्याला अडीच इंचाला मार्किंग करायचं आहे समोरचा गळा आहे तिथं एक इंचाला मार्किंग करायचं आहे आणि आपल्याला हे तिन्ही पॉइंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत सुरुवातीला गोल आकार देताना डॉट डॉट म्हणजे घ्यायचा आणि नंतर हा असा आपण आकार देऊन घ्यायचा आहे बघू शकता तुम्ही कटोरी आपली कशी परफेक्ट तयार झालेली आहे मी आता तुम्हाला समोरून दाखवते एवढी सुंदर कटोरी आपण डायरेक्ट कटोरी वाढवल्यानंतरच निघू शकते जे आपलं अगोदरचं जे कटिंग आहे त्यामध्ये कटोरी वाढवताना बऱ्याच जणींना प्रॉब्लेम येतो त्यासाठी आपण हा डायरेक्ट कटोरी वाढवलेलाचा हा आपण कटिंग करतो हे कटिंग एकदम परफेक्ट आहे यामध्ये तुमचं शोल्डर उतरत नाही बघू शकता तुम्ही कटोरी एकदम कशी परफेक्ट तयार झालेली आहे हे कटिंग झा मार्किंग झालेलं आहे आता कटिंग कसं करायचं कटिंग करताना बघा दीड इंच मार्जिन आहे ना त्याच्या पुढे कट करायचं सुरुवातीला दीड इंचा मुंडा कट करायचा त्याच्यानंतर आपल्याला हे बघा आपल्याला काय करायचंय हे गळारुंदी जर तुमचा पाठीमागचा गळा जास्तच कमी असेल तर तुम्ही गळारुंदीला थोडासा कट मारा दोन्ही भाग वेगवेगळे वे करा आणि मग कट करा आता आता आपला गळा पाठीमागचा आहे तो साडेसहापेक्षा जास्त आहे त्यामुळं आपण हा दोन्ही भाग इथपर्यंत असे कट करायचे आहे पाठीमागच्या भागातलंही आपलं म्हणजे दोन इंचा अंतर इथपर्यंत कट झालेला आहे आता आपल्याला काय करायचं आहे दोन्ही पार्ट आपल्याला वेगळे वेगळे करून घ्यायचे आहेत हा आपला पाठीमागचा साईडला ठेवूया आणि हा आपण अपन जसं आपलं मार्किंग आहे कटोरीचं तसंच आपण हे कट करून घ्यायचं आहे म्हणजे ही कटोरी एवढी परफेक्ट आहे ना एकदा जरी कटिंग बघितलं तर चुकतच नाही बिलकुल माप ही परफेक्ट आहे त्यामुळं या पद्धतीने नक्की कट करा जसं आपलं कटोरीचं मार्किंग आहे तसं कट करायचं आहे एक इंचा मुंडाही कट करून घ्यायचा आहे आपल्याला कटोरीचं टोक हे कटोरीचं टोक हीकडच्या कटोरीच्या टोकावरती ठेवायचं खालच्या साईडला आपलं थोडंसं सा अंतर कमी जास्त होतं एक साईडला ते अंतर आपण कट करून ही कटोरीला आपल्या गोल आकार देऊन घ्यायचा आहे म्हणजे कटोरी आपली परफेक्ट तयार होते बघू शकता ही कटोरी कशी एकदम गोल आलेली आहे अशा पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजच्या ब्लाउजचं कट करायचं आहे समोरचा भाग साईडला ठेवून पाठीमागचा भाग घ्यायचा आहे पाठीमागच्या भागातला आपल्याला जे दीड इंचं अंतर आपण मार्किंग केलेलं आहे ते अंतर आपल्याला कट करून घ्यायचं आहे दीड इंच अंतर आपल्याला कारण आपण समोर फक्त कटोरी वाढवली ना डायरेक्ट त्यामुळे ते अंतर घेतलेलं आहे पाठीमागच्या भागामधलं आपल्याला ते, ते अंतर कट करून घ्यायचं आहे त्याच्यानंतर आता आपल्याला समोर पाठीमागच्या गळा जेवढा आहे तुमचा तेवढा घ्या गळारुंदी जेवढी घेतली तेवढी घ्या आणि हवा तो आकार देऊन त्याच्या तुम्ही कट करू शकता तर काय करायचं चौकोनीच आकारामध्ये पेपर कटिंग कर करायची म्हणजे आपण मार्किंग करून कुठलाही आकार चौकोनी आपल्या अस्तरवरती किंवा मेन ब्लाउजवरती देऊ शकतो तर आता क्रॉसपट्टी कशी काढायची क्रॉसपट्टी काढताना मी ह्याच्यावरतीच मार्किंग करून दाखवत असते नेहमी म्हणजे तुमच्या लक्षात येईल क्रॉसपट्टी आपल्याला किती लागते छातीचा चौथा भागाने जे शिलाई मार्जिन आपण घेतलेलं असतं म्हणजे हे किती आहे छातीचा चौथा भाग साडेआठ आणि दीड इंचं मार्जिन साडेआठ नऊ आणि दहा इंचाचीच कटोरी क्रॉसपट्टी पाहिजे म्हणजे प्रत्येक साईजनुसार तुमचा छातीचा भाग भागाने जे दीड इंच आपण मार्जिन टाकतो तेवढ्याच आपल्याला क्रॉसपट्टी पाहिजे असते क्रॉसपट्टी टाकताना चाळीसच्या पुढचे जे ब्लाऊज आहे त्यांनाही हुकलुकच्या साईडला साडेतीन घ्यायचं फिटिंगच्या साईडला आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे आता हा चाळीसच्या आतला ब्लाऊज आहे त्यामुळे इथं आपण तीन इंच घेतलेला आहे इथं आणि इकडं अडीच इंच घेतलेलं आहे फिटिंगच्या बाजूला इथंही आपण अडीच इंच घेतलेलं आहे आणि अडीच इंचाचं आपल्याला सुरुवातीला बॉक्स तयार करायचा आहे त्याच्यानंतर मा आकार देण्यासाठी इथं तीन इंचावरती एक मार्किंग करायची आणि ह्या तीन, तीन इंचापासून वरती असं कर्वमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे म्हणजे अशा पद्धतीनं तुमची आणि हे जसं मार्किंग आहे तसं कट कर करायचं मी हे तर कटिंग करत दाखवत नाही तर अशा पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजच्या कटोरी ब्लाऊजचं सहज पद्धतीनं कटिंग करा बत्तीस साईच्या बाई कटिंगची व्हिडिओची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन तो व्हिडिओ ब बाई कटिंगचा सेपरेट अपलोड होईल व्हिडिओ मोठं होता त्यामुळं आणि एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण बघितलं तर आपल्या लक्षात येत नाही त्यामुळं मी बाई कटिंगचा व्हिडिओ सेपरेट अपलोड करेन हा व्हिडिओ सेपरेट अपलोड करेन जो व्हिडिओ आधी अगोदर अपलोड होईल त्या व्हिडिओची लिंक एकमेकाच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल म्हणजे कटोरी ब्लाऊजची लिंक वाईकच्या डिस् डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल त्या व्हिडिओची लिंक ह्याच्यामध्ये मिळून जाईल तुम्हाला तुम्हाला जो व्हिडिओ हवा आहे तो कमेंटमध्ये नक्की सांगा तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा व्हिडिओ पूर्ण बघत जा जे काही प्रश्न असतील ते नक्की विचार जा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद